त्यानंतर नवी मुंबईतनं एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे सिडको घरांच्या किमती कमी करण्यासाठी मनसेनं इंजेक्शन मोर्चा काढलेला आहे. नवी मुंबईमध्ये घरांच्या किमती या वीस ते पंचवीस टक्क्यांनी कमी करा अशी मागणी मनसेनं केलेली आहे. सिडकोच्या घरांच्या बाबतीत, त्यांच्या किमतींच्या बाबतीत मनसे आता आक्रमक झालेली आहे. सिडकोनं सव्वीस हजार घरांची लॉटरी काढलेली आहे आणि या घरांच्या वाढीव किमतीवरून मनसे आता आक्रमक झा-, झालेली आहे. मनसे ही सिडको सोडत धारकांच्या साथीनं आंदोलन करत आहे.
सर, काय सांगाल, आज इंजेक्शन मोर्चा काढलेला आहे, नेमकं काय कारण?
सिडको घरांच्या किमती इतक्या अवास्तव वाढवून ठेवलेल्या आहेत. सातत्याने गेली काही महिने सिडको सोडतधारक टाहो फोडतोय, पण अजून त्या टाहोचा आवाज सिडको एमडींच्या कानावर गेलेला नाहीये का? काल आम्ही स्वतः सिडको एमडींना भेटलो, ते अजूनही नाही आम्ही किमती कशा योग्य आहेत ते सांगायच्या प्रयत्नात आहे. बरं, त्याचं स्पष्टीकरण सांगता आलेलं नाहीये की जर सहा लाखाच्या वर च्या लोकांना हे द्यायचं म्हणजे जर सहा ते दहा पर्यंत सुद्धा ॲन्युअल इन्कम असेल त्यांनाही वाशीचं घर परवडत नाहीये. याचं उत्तर सिडकोकडे नाही. पंतप्रधान आवास योजनेचं देश पातळीवर पंचेचाळीस लाखाच्या वर घर नसायला पाहिजे, तरी सुद्धा पन्नास लाखापासून पंच्याहत्तर लाखापर्यंत घरं सिडकोने ठेवली, त्यामुळे सिडकोला अत्यंत कमी प्रतिसाद मिळालाय. पण मोडेन पण वाकणार नाही या भावनेतून सिडको सध्या आहे, त्यामुळे त्यांना इंजेक्शन टोचायला म्हणजे जेणेकरून मोडतील पण आणि वाकतील पण, त्यामुळे आजचा हा इंजेक्शन मोर्चा आहे. याच्यानंतर हे आंदोलन अधिक तीव्र होईल. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना सुद्धा सिडको सोडतधारक काल भेटले. राजसाहेबांनी स्वतः यात लक्ष घालायचे आम्हाला हे केलेलं आहे, आश्वस्त केलेलं आहे. Devendra Fadnavis साहेब असतील, Eknath Shinde साहेब असतील, त्यांची सुद्धा आम्ही वेळ घेणार आहोत. सिडकोने आता जागं व्हावं, जर स्वतःची चूक आपल्याला कळलेली असेल.
कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.
आपण पाहतोय सिडकोमध्ये नवी मुंबईत सिडकोच्या घरांच्या ज्या अवास्तव किमती वाढलेल्या आहेत, पंचेचाळीस लाखांपेक्षा जास्त या घरांची किंमत झालेली आहे आणि त्याच्या विरोधात मनसे आक्रमक झाली आहे.